नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या UniquePoojaRangolis या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मोराची रांगोळी काढणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोराचा आकार काढून घ्यायचा आहे. मोराचा आकार देऊन झालेला आहे. आता आपण त्याला कलर देण्यासाठी जांभळ्या आणि निळ्या रंगाचा वापर करणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आता आपण मोराला डोळा काढून घेणार आहोत. सोबतच चोच काढण्यासाठी आपण पिवळ्या रांगोळीचा वापर करणार आहोत. ब्रशच्या मदतीने चोचेला व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिसाऱ्याला हिरवा रंग देऊन घेणार आहोत. त्याच्यानंतर याच्यावरती लाईट ग्रीन कलरने टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने प्रेस करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये निळ्या कलरचे टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि तेही चमच्याने प्रेस करायचे आहेत. ते झाल्यानंतर त्याच्यामध्ये पिवळा आणि नंतर जांभळा कलर देऊन याच स्टेप फॉलो करायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पेनाने पिसाऱ्याला डिझाईन करून घ्यायची आहे. आता आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मोराच्या खालच्या बाजूला फूल काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इयरबडचा वापर करणार आहोत.
पांढऱ्या रांगोळीच्या मदतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण टिपके देऊन घेऊया आणि इयरबडच्या मदतीने थोडेसे प्रेस करूया. आता आपण मोराच्या पंखावरती फूल काढून घेऊया. त्याच्यासाठी पिवळ्या रांगोळीचा वापर करणार आहोत. मैत्रिणींनो, आजची रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.